मंत्रिपदाचा ठराव संमत झाला आहे, त्यासोबत
नाही, नाही, ठराव बिराव संमत काही केला नाही. असा ठराव करता येत नसतो आणि ठराव कुणी केला म्हणून काय मुख्यमंत्री होता येत असं नाही. कारखान्याच्या आता कार्यकर्ते उत्साही असतात, बोलतात, एवढंच आहे. आता ते थोडंच रो- रोखता येतं का? तर बोलतात ते, बाकी याच्यापेक्षा जास्त काही नाही.
ज्या मतदारसंघात तुम्ही आज अ, अ, सर्वसाधारण सभेसाठी आला तिथला उमेदवार कोणत्या पक्षाचा असेल आणि उमेदवार फायनल झालाय का?
उमेदवार असेल एवढं खरं आहे. महाविकास आघाडीचा अत्यंत सक्षम उमेदवार असणार. उमेदवार असेल तो महाविकास आघाडीचा असेल, काही अडचण नाही.
अनेक नावं सध्या चर्चेत आहेत, त्यातील अ,
आहेत आहे आहेत कारण सध्या अ, विजयाची अपेक्षा ही वाढलेली आहे आमची. विजय हो अशी खात्री महाविकास आघाडीला असल्यामुळे उमेदवारांची संख्या आहे, परंतु योग्य उमेदवार आम्ही देऊ.
विवेक कोल्हे महाविकास आघाडीचे उमेदवार असतील कोपरगावमधून?
अ, मला माहीत नाही अ, तशी, कारण ही जागा आम्ही असं की जे राजकारणाच्या व्यतिरिक्त एकत्र येतोय सहकाराच्या माध्यमातून, त्यामुळे इथे तर काही चर्चा केली नाही. बाहेर भेटल्यावर विचारू त्यांना.
अमरावतीमध्ये काँग्रेसचे आमदार सुलभा खोडके या अजित पवार गटात प्रवेश करतात अशी चर्चा आहे.
नाही, ठीक आहे, कुणी जात असेल तर त्याला काही अडचण नसते. जागा धरण्याकरता अनेक चांगले तयार असतात.